नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि माझ्यासारखाच तरुण माझा मित्र मयूर कांडेकर त्यांच्याकडे आलेलो आहे. मागे एकदा येऊन गेलो होतो, दोन व्हिडिओ पण मी त्याचे टाकले होते, पण त्यावेळेस मयूर भाऊ काही इथे नव्हते. आणि आज हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की बऱ्याचशा शेतकऱ्यांचा आता पेरू असेल, सीताफळ असेल, त्याच्यानंतर ड्रॅगन असेल, इकडे बऱ्याचशा जणांचा कल आहे. तसं पेरूमध्ये मला जेवढ्या गोष्टी माहिती त्या तुम्हाला सांगत असतो. तसेच एकदम मास्टर ड्रॅगनच्या बाबतीत असणारे आमचे मयूर भाऊ आहेत. आणि ड्रॅगनची शेती साधारणतः 4 ते 5
2016-17पासून.
2016-17पासून अतिशय उत्कृष्टपणे करतात. त्याच्यामुळे सगळे बारकावे त्यांना माहिती आहे. स्वतः हा व्हिडिओ आपण याच्यासाठी बनवतोय की बऱ्याचशा शेतकऱ्यांना ना ड्रॅगनची रोपं पाहिजे असतात आणि रोपं प्रॉपर क्वालिटीचे रोपं मिळत नाही आणि त्याची गॅरंटी देत नाही. तर मयूर भाऊंकडे स्वतःचा बाग आहे आणि स्वतःच्या बागेच्या याच्यातूनच ते जे रोपं बनवतात तीच रोपांची त्यांची नर्सरी पण आहे आणि बागेचे व्हिडिओ तर तुम्हाला मी टाकलेच होते. तर भाऊ मला एक सांगा, आपल्याकडे जे ही रोपं जे आहेत, सी एक व्हरायटी,
सी व्हरायटी आहे माझ्याकडे, जम्बो व्हरायटी आहे आणि येलोची आहे, येलो व्हरायटी म्हणून.
हां, म्हणजे या तिन्ही व्हरायटी, जी येलो व्हरायटी ती लेटेस्टवाली व्हरायटी ती पण
तिन्ही व्हरायटी आहे. लेटेस्टमध्ये आलेली आहे सध्या, म्हणजे ती आता सध्या ग्रोथ होते, वाढते बुवा आता लोक कल चालू
हां, मला आता सुरुवातीलाच आहे ना तुमचा कॉन्टॅक्ट, नाशिकचेच आहे ते, तुमचा कॉन्टॅक्ट नंबरही सांगा, तुमचं पूर्ण नाव सांगा, पत्ता सांगा. म्हणजे शेतकऱ्यांना बऱ्याचदा आले तर माझ्या सगळ्या शेतकऱ्यांना विनंती राहील पूर्ण महाराष्ट्रभरातल्या शेतकऱ्यांसाठी की इथं स्वतः येऊन प्रत्यक्ष बघा. आज मी स्वतः 10,000 रोपांची इथं बुकिंग केलेली आहे आम्ही गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती. आम्ही आता लागवड आता आम्ही जी करत आहोत, आजच आम्ही त्याची बुकिंग केलेली आहे. तुम्ही बिंदास इथं येऊ शकता, कोणत्याही प्रकारची फसवेगिरी नाही, जे आहे ते आहे. भाऊ तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सांगा आणि नंतर रोपांची क्वालिटी आपण बघणार आहे, कशा टाईपचे रोपं वगैरे आहेत ते.
तर माझं नाव मयूर अशोक कांडेकर.
थोडंसं आवाज. हां,
माझं नाव मयूर अशोक कांडेकर, राहणार लाखलगाव, तालुका जिल्हा नाशिक, संभाजीनगर हायवे. संभाजीनगर हायवेपासून 1 किलोमीटर अंतर माझा मळा आहे. तर माझ्याकडे आता व्हरायटी आहे तर ती जम्बो आहे आणि सी व्हरायटी आहे आणि येलो व्हरायटी आहे. तर आपल्याला जे प्लांट पाहिजे आहे तर ते माझ्याकडे म्हणजे चांगल्या क्वालिटीचे जे प्लांट बनवायचे असेल तर मी ते अशा पद्धतीने मी बनवलेले आहेत.
तर हे बघा,
हे येलोचे प्लांट आहेत. तर आपण आता हे बघा, हां, याच्यामध्ये जरा मी कुठल्याही प्रकारचं अगोदर काही हे केलेलं नाही, ही फ्रेश हुंडी काढलेली आहे मी.
सगळ्यात महत्त्वाची पांढरी मुळी असते, बरोबर. हे बघा,
तर याच्यामध्ये जे याचे रूट्स आहेत हे बघा तुम्ही,
सगळ्यात महत्त्वाचं बघा, पेरूच्या बाबतीतही असेल किंवा याच्या बाबतीतही व्हाईट रूट्स बघा, एकदम जबरदस्त असे व्हाईट रूट्स.
प्रॉपर आलेले. याच्यात कुठल्या प्रकारची माती मिक्स केलेली नाही, जे आहे ते याच्यामध्ये पूर्ण कोकोपीटच आहे, दुसरा काही यूज केलेला नाही. आणि जे आहे ते अशा प्रकारे मुळी याच्यात आपल्याला दिसते व्हिडिओमध्ये.
म्हणजे एक नंबर क्वालिटी हुंडी सगळी ती.
हां, आणि हे बघा अशी प्रॉपर मुळी आणि ह्याचा कप बनलेला आहे प्रॉपरली.
हां, म्हणजे फास्टमध्ये ग्रोथ घ्यायला पण एकदम भारी आहेत.
अशा प्रकारची काय ही आहे येलो व्हरायटीची माझ्याकडे सध्या.
हां हां,
आणि इकडे बघू शकतो आपण ही, तर ही जम्बो सी व्हरायटीची आहे प्लांट माझ्या.
बरोबर, सी व्हरायटी जी आहे.
हे पण आहे बघा, प्रॉपरली मुळे असे अटकलेले आहे याच्यामधनं निघताना. हे बघा,
हे बघा, ह्या पांढऱ्या मुळ्या ज्या आहेत त्या सगळ्यात महत्त्वाच्या.
हे बघा किती ज्या अशा एकदम अशा जाड अशा मुळ्या याच्यामध्ये व्हाईट रूट्स आलेले आहे बघा, पूर्ण प्रॉपरली आलेलं आहे.
हां, बरोबर. मग हीच महत्त्वाची जी क्वालिटी असते ती क्वालिटी एकदम चांगल्या प्रकारे स्वतःच सगळं करत असल्यामुळे घरी.
हां, हे बघा. आणि हां, त्यामध्ये असं आहे की हे ट्रे पण याच्यामध्ये जो 42चा ट्रे यूज केलेला आहे मी आणि कोकोपीट पण वॉशेबल यूज केलेलं आहे. त्याच्यामुळे याच्या ज्या मुळ्या वगैरे ज्या वाढायला याला काही अडचण येत नाही किंवा काही सडण्याचे वगैरे रोपं वगैरे चान्सेस राहत नाही याच्यामध्ये.
बरोबर.
अशा प्रकारे आहे.
तर हे सगळं यांच्याकडे आहे. तर भाऊ, तुमचा मोबाईल नंबर सांगायचा राहून गेला.
हां, तर माझा मोबाईल नंबर आहे तर हां हां, तर माझा मोबाईल नंबर आहे 8308681153.
असा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणारच आहे मी. बरोबर, हा नंबर पण आहे.
हा नंबर आहे माझा किंवा गुगल.
डायरेक्टली तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता, स्वतः इथे येऊ शकता किंवा त्यांचं एक वेबसाईट,
हां, तर माझ्या तुम्ही गुगलवर सर्च जरी केलं Mother's Exotic Dragon Fruit Farm तरी तुम्हाला गुगलवरती येऊन जाईल. त्याच्यावर माझा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे, सर्व आहे त्याच्यात.
कॉन्टॅक्ट नंबर, मॅप वगैरे सगळंच येऊन जातं.
तुम्ही तिथून माझं लोकेशन पण ट्रेस करू शकता आणि नंबर पण कॉन्टॅक्ट पण मिळून जाईल तुम्हाला.
बघितलं मी. बरोबर. आता एक मिनटं चला आपण तर हे जे मी तुम्हाला सांगत होतो यांचा स्वतःचाच जो प्लॉट आहे त्याचेही व्हिडिओ आपण दाखवले होते. हे कंबाईन फार्मिंग तुम्हाला मी सांगितलं होतं, ते पेरू आणि ड्रॅगन हे पण तुम्हाला दाखवलं. आता तो ड्रॅगनचा जो दोन्ही पद्धतीने ड्रॅगन बऱ्याचशा याच्यात आपण पोल सिस्टीमवरती पण आपण ड्रॅगन लावत असतो. आणि त्याच्यानंतर आता आलेली लेटेस्ट पद्धत ती म्हणजे ट्रेलिस मेथड. त्या ट्रेलिस मेथडचा जो आहे त्यांचा प्लॉट तो पण आहे.
इकडे जाऊ.
म्हणजे जसजसं अपडेट होत जाते तस तशा गोष्टी त्यांनी अपडेट केलेल्या आहे. सगळ्या गोष्टी आहे. नुसतंच रोप देऊन त्यांचं काम संपतं असं नाही आहे. ते शेतकऱ्यांना पूर्ण तिथं जाऊन गायडन्स पण करत असता. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे बघा.
तर हे बघ, ही सी व्हरायटीची बाग आहे माझी. तर ही 25 महिन्यांची बाग आहे माझी.
बरोबर.
त्याच्यामध्ये मी एक क्रॉप घेतलेला आहे. याच्यामध्ये एक क्रॉप का घेतला आहे, कारण की थोडंसं मी उन्हाळ्यामध्ये लागवड केल्यामुळे याचा एकच बार घेतलेला आहे मी मागच्या वर्षी. त्याच्यामुळे आता यावर्षी माझा दुसरा बार राहील 2024मध्ये.
बरोबर. भाऊ, आता याचं एक अंतर साधारणतः किती ठेवायला पाहिजे म्हणजे शेतकऱ्यांनी?
याचं अंतर, बेसिक अंतर जे आहे तर 10 फुटापासून 10 या दोन रोमधलं अंतर 10 फूट पाहिजे.
म्हणजे हे ह्या दोन ओळींमधलं अंतर हे जे आहे हे 10 फूट असायला पाहिजे.
10 फूट पाहिजे. आणि जे याचं अंतर आहे जे झाडाचं ते एक म्हणजे सर 2 फूट अंतर पाहिजे.
म्हणजे दोन झाडांमधलं अंतर हे.
दोन झाडांमधलं अंतर 2 फूट पाहिजे आणि एका बांबूला 2 प्लांट पाहिजे.
बरोबर आहे. ट्रेलिस मेथड आणि याच्यामध्ये याचं उत्पन्न म्हणजे त्याच्यापेक्षा पोल मेथड आणि ट्रेलिसमध्ये.
यामध्ये असं आहे की जी हां, पोल पद्धतमध्ये काही प्रॉब्लेम होतो. पोलमध्ये जे वाढ होते आपली, जे एकदा वाढ झाल्यानंतर जर 5-6 वर्षाचा प्लॉट जेव्हा होतो तेव्हा जे पानं जिची वाढतात ती खालची जी पानं असतात त्यांना सनलाईट मिळत नाही, सूर्यप्रकाश मिळत नाही, हवा मिळत नाही. त्याच्यामुळे असा प्रॉब्लेम होतो की त्याच्या फळधारणेला खालच्या पानांना अडचण येते. तर त्या हिशोबाने ही पद्धत जी आहे त्याच्यामध्ये 2-2 झाडावरती डिवाइड प्लांट लावलेले आहे सर्व.
बरोबर.
त्याच्यामुळे सर्व झाडांना सर्व सूर्यप्रकाश मिळतो आणि त्याच्यामुळे आपल्याला उत्पन्न चांगलं मिळायचे चान्सेस असतात.
बरोबर. म्हणजे कमी कालावधीत तुम्हाला चांगल्या प्रकारे उत्पादन पण मिळू शकतं. दुसरी गोष्ट, बऱ्याचशा शेतकऱ्यांना एक साधारणतः समजा हा सगळा खर्च जर आपण बघितला तर एकरी खर्च अंदाजे कितीपर्यंत जाऊ शकतो?
एकरी साधारण 4.5 ते 5 लाखाच्या आसपास खर्च येऊन चालतो. सर्व त्याच्यामध्ये प्लांट्स आले, बांबू आलं, टायर वायर आली, सगळं मजुरी वगैरे, ड्रीप वगैरे सर्व खर्च झाला.
बरोबर. म्हणजे जसं आम्ही पेरूच्या बाबतीत जर खर्च जर बघितला तर पेरूचाही खर्च तेवढाच आहे.
हां.
पेरूच्या याच्यात त्रास एक आहे की प्रत्येक वेळी फोमसाठी जे तुम्हाला खर्च जो करावा लागतो याचा वन टाईम.
फोम आणि यामध्ये कसं आहे की यामध्ये तुम्हाला फक्त वन टाइम इन्व्हेस्टमेंट जास्त आहे. थोडीशी जी 4 ते 5 लाखाची इन्व्हेस्टमेंट आहे, पण एकदा ते एकदा प्लांटवरती गेल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये खर्च खूप मायनर आहे आणि स्प्रेइंग पण बऱ्यापैकी कमी आहे.
बरोबर.
फक्त
हां, स्प्रेचं विचारायचं होतं. स्प्रे पण बऱ्यापैकी तसे.
स्प्रेमध्ये याच्यामध्ये फक्त फंगल इन्फेक्शन होतात आणि वाटलं चान्सेस जेव्हा प्लांट छोटे असतात तेव्हा मुंग्या वगैरे लागायचे चान्सेस असतात, कारण की याचे जे कवळे पानं असतात, हे जे कवळे पानांना थोडेसे लॅक्टिक प्रकार जे येतो ना, गोड गोड असतं, त्याच्यामुळे याच्याकडे मुंग्या अट्रॅक्ट होतात याच्याकडे, त्याच्यामुळे याच्यावर मुंग्यांचा तेवढा स्प्रे घ्यायचं गरजेचं असतं.
बरोबर.
बाकी कुठल्याच प्रकारची स्प्रेची एवढं याला काही गरज नाही.
आणि साधारणतः लावण्याचा कालावधी कसा असायला पाहिजे?
लावण्याचा कालावधी साधारण जूनपासून तर आपण ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत, डिसेंबरपर्यंत पण लागवड करू फक्त, कारण की उन्हाळ्यात फक्त हे जे 2-3 महिने मे जून आपलं सॉरी मार्च एप्रिल मे, कारण की तेव्हा हाय टेम्परेचर असतं, तेव्हा पण लावू शकतो. पण मग जे हे प्लांट कसे असतं, नर्सरीमध्ये असतं, नर्सरीमधून डायरेक्ट बाहेर आल्यानंतर याला एवढं टेम्परेचर सहन करायची क्षमता नसते, त्यामुळे मग आपण थोडंसं आपण रिस्क नाही घेता जेव्हा टेम्परेचर डाऊन होईल तेव्हाच आपण लागवड करावी.
जी ग्रोथ आपल्याला भेटायला पाहिजे तशी क्षमता नसते. धन्यवाद. भाऊंनी बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी सांगितल्या आहे. जसजसं आपल्याला आपण जसजसं पुढे जाऊ, आता आम्ही स्वतःच लावतोय, आज आम्ही सगळं बुकिंग वगैरे केली आहे, तसंच याच्यात जसं जसं अडचणी मला येतील त्या आम्ही भाऊंना विचारणार आहे आणि असं करत करत सगळ्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत पोचवतो. भाऊ धन्यवाद सगळ्यांना माहिती दिल्याबद्दल.
Thank you.
आणि सगळ्या शेतकऱ्यांना हेच सांगणं आहे की मी हा व्हिडिओ याच्यासाठी बनवला, जसं मी माझं काम जसं चालू असतं ना, जे आहे ते शेतकऱ्यांना सांगणं, खरं खरं सांगणं, कारण की मार्केटमध्ये शेतकऱ्यांना फसवण्याचे खूप सगळे प्रकार चालू आहेत आणि त्याच्याविरुद्ध माझे बरेचसे व्हिडिओ आहेतच. आणि हे जे आहेत मयूर भाऊ जे आहेत त्यांचं स्वतःचं जे काम खरं आहे, हे बघा इथं जे स्वतः करताय ते दाखवताय तेच विकताय. म्हणून शेतकऱ्यांनी अशाच माणसाकडनं ज्या काही गोष्टी त्या घ्यायला पाहिजे. आम्ही घेतल्या, प्रत्येकाला ज्याला कुणाला पाहिजे असतील तुम्ही तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा. सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.